मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या देवासमोर हात जोडत असतो आणि देवाला म्हणत असतो की देवा, तूच आता वाघमारे आणि मला लवकर एकत्र आण, कारण की त्या आणि मी लवकर एकत्र आलो पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी जो द्वेष आहे ना तो कमी झाला पाहिजे आणि त्यांनी मला स्वीकारलं पाहिजे, त्यांनी माझी बाजू मांडायचा मला चान्स दिला पाहिजे, असं देवासमोर हात जोडून तो मागत असतो. तर इकडं जी मंजू आहे ती सत्याचा तिच्या डोळ्यामध्ये सत्याविषयी नुसता निगेटिव्ह असतो तो आणि त्याच्याविषयी तिच्या मनामध्ये खूप वाईटही असतं. तो गुन्हा गुन्हेगार आहे असं तिला वाटत असतं, पण तो गुन्हेगार नसतो. आणि सत्या इकडं आता लगेच जो सत्या आहे तो तात्यासाहेबांकडे येतो. तात्यासाहेब जेलमध्ये असतात, त्या जेलमध्ये तो येतो आणि आता तिथे येऊन तो तात्यासाहेबांपुढे उभा असतो. इकडं जी मंजू आहे तिला हे काही माहीत नसतं. तर आता सत्या तिथे उभा असतो आणि सत्या तात्यासाहेबांना म्हणतो की तुझ्यामुळे वाघमाऱ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये गैरसमज झाला आहे. अरे जो का अरे त्यांच्या पहिले त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त माझ्याविषयी प्रेम दिसायचं, आज त्याच डोळ्यामध्ये माझ्याविषयी फक्त द्वेष दिसतोय, ते फक्त तात्या तुझ्यामुळं. आणि वाघमाऱ्यांना माझी बाजू ऐकून ऐकून घेण्यासाठी आज इथे यावंच लागेल आणि वाघमाऱ्यांना आज माझी बाजू ऐकून घ्यावंच लागेल असं सत्या म्हणत असतो. आणि तो लगेच त्या जिथं जो हवालदार असतो तो पोलीस असतात उभा, त्यांच्या जे कमरेला बंदूक असते ते त्या याच्यातून लगेच काढतो, त्या कवरमधून बंदूक काढतो आणि लगेच आता तो त्या तात्यासाहेबाच्या डोक्याला लावतो आणि म्हणतो की आता इथे जर वाघमारे नाही आल्या तर बघ तू संपल असं म्हणतो. आणि आता लगेच एक म्हणतो की वाघमारे आज माझं म्हणणं ऐकून घ्यायला तुम्ही इथे आल्याच पाहिजे असं म्हणतो. तेवढा तिकडं जी मंजू आहे ती तिथे फास्टमध्ये चालत चालत येत असते. तर बघूया आता पुढील भागामध्ये स खरंच मंजू घेईल का सत्याचं म्हणणं ऐकून आणि ठेवेल का सत्यावर विश्वास. आता हे सगळं म्हणणं रंजक ठरणार आहे. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.